नवी मुंबई महानगरपालिका माध्यमिक विद्यालय शाळा क्रमांक एकशे तीन सेक्टर चौदा ऐरोली येथे भारताचा एकोणऐंशीवा स्वातंत्र्य दिन मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. शासन परिपत्रकानुसार सकाळी साडेसात वाजता शाळेच्या मुख्याध्यापिका ललिता वाणे यांच्या शुभहस्ते व अशोक पाटील माजी आरोग्य समिती सभापती यांच्या उपस्थितीत पार पडला. सदर कार्यक्रमाप्रसंगी राष्ट्रगीत, ध्वजगीत, महाराष्ट्रगीत, देशभक्तीपर गीत, घोषणा आणि देशभक्तीपर गीतांवर कवायत घेण्यात आली. सदर कार्यक्रमाप्रसंगी रोटरॅक्ट क्लब ऐरोली यांच्या वतीने दप्तर कार्यक्रमाचे उद्घाटन करण्यात आले. भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक पंधरा अक्षय सोसायटी झेंडावंदन राष्ट्रगीताने साजरा करण्यात आला. सेक्टर पंधरा ए टाईप मध्ये सर्व नागरिकांच्या उपस्थितीत व ज्येष्ठ नागरिकांच्या हस्ते झेंडावंदन कार्यक्रम पार पडला. यावेळी माजी ज्येष्ठ नगरसेवक अशोक पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. सेक्टर पंधरा भाजप जनसंपर्क कार्यालयाजवळ आयोजित झेंडावंदन कार्यक्रमानिमित्त उपस्थित राहून शुभेच्छा देताना माजी ज्येष्ठ नगरसेवक अशोक पाटील, माजी नगरसेविका संगीता पाटील, राजेंद्र जोशी, नामदेव कुंभार, सदानंद दरेकर, संतोष वायाळ, प्रसाद शिंदे, किसन शिंदे तसेच विभागातील सर्व प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला, रहिवासी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपल्याला माहीत आहे की आजच्या या दिवशी अतिशय आनंदाच्या वातावरणामध्ये आपल्या देशाचे प्रधानमंत्री आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली हर घर तिरंगा, घर घर तिरंगा याचाच पा भाग म्हणून आज खऱ्या अर्थाने पंधरा ऑगस्ट एकोणीसाव्या स्वातंत्र्य दिनाच्या मी विभागातील सर्व रहिवासी बंधू भगिनींना, तमाम नवी मुंबईतील नागरिकांना मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. आणि शुभेच्छा देत असताना एक सांगेल की आदरणीय या ठिकाणी आमच्या सर्वांचे वडीलधारी आणि राज्याचे वनमंत्री, पालघर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थाने काही कार्यकर्ता म्हणून काम करत असताना आजच्या या पंधरा ऑगस्टच्या निमित्ताने प्रत्येकाच्या घरोघरी तिरंगा या ठिकाणी डोलानं फडकत आहे आणि या तिरंगाची शान गेली देशामध्ये आपल्याला माहीत आहे की पूर्ण देशाची तिरंगाची शान, सन्मान आणि मान हे ठेवण्याचं काम आदरणीय या ठिकाणी गणेशजी नाईक साहेबांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबईमध्ये सर्व माझे रहिवासी बंधू भगिनी नागरिक या ठिकाणी करत आहेत. आजच्या या दिवशी चौदाच्या माध्यमिक शाळेचा झेंडावंदनाचा कार्यक्रम आम्ही त्या ठिकाणी सहभागी झालो. त्याचबरोबर ए टाईपमध्ये जय भवानी मित्र मंडळाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जो झेंडावंदन झाला त्या ठिकाणी आम्ही आमचे अनेक वर्षापासून जो जे मंडळ आहे त्या मंडळामध्ये सहभागी झालो. त्याचबरोबर या सर्व पंधराचे चौकामधलं जे मेन मंडळ ध्वजारोहण आहे ते आपण या ठिकाणी आता करत आहोत. खरं पाहिलं तर या ठिकाणी सर्व माझे रहिवासी बंधू भगिनी असतील, महिला असतील, ज्येष्ठ नागरिक असतील, अतिशय हुरहुरीनं आणि दिल एक दिलानं या ठिकाणी सहभागी झाले आणि आजच्या दिवशी आनंद उत्सव साजरा करत आहोत. आणि मी पुन्हा एकदा सर्व माझ्या रहिवासी बंधू भगिनींना आजच्या या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.